श्री स्वामी समर्थ. तर आज आपण प्रदोष व्रत या व्रताबद्दल बोलणार आहोत. तर तुम्हाला मी आज प्रदोष व्रताबद्दल काही माहिती सांगणार आहे. ती म्हणजे प्रदोष व्रत कसे करायचे आणि कोणत्या वारी प्रदोष व्रत केल्याने त्याचे कोणते पुण्य मिळते हे आज आपण पाहणार आहोत. आज आहे शनी प्रदोष. आज अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस. प्रदोष व्रत हे कलियुगामध्ये अतिशय मंगलमय आणि भगवान शिवाची कृपा प्रदान करणारे हे व्रत आहे. स्त्री अथवा पुरुष कोणीही स्वकल्याणासाठी हे व्रत करू शकतो. प्रदोष व्रत केल्याने आपले सारे दोष नाहीसे होतात. आठवड्यातील सात दिवसातील प्रदोष व्रताचे विशेष असे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया. रविवारी प्रदोष केल्याने आपले शरीर निरोगी राहते. सोमवारी प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. मंगळ प्रदोष केल्याने आपणास रोगापासून मुक्ती मिळते. बुधवारी प्रदोष व्रत केल्याने आपली कार्यसिद्धी होते. गुरुवारी गुरुवारी प्रदोष व्रत केल्याने शत्रूचा नाश होतो. शुक्रवारी प्रदोष व्रत केल्याने सौभाग्याची वृद्धी होते. शनिवारी प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. अशा प्रकारे आपण आठवड्याचे प्रदोष पाहिलेले आहोत आहेत. चला तर या व्रताबद्दल आपण अधिक माहिती घेऊया. या व्रताचे महात्म्य पूजनीय गंगा मातेच्या किनाऱ्यावर शुभ मुहूर्तावर वेदऋषी आणि भगवंताचे भक्त श्री सूत महाराजांनी श्री सनकादिक ऋषींना असे सांगितले होते की श्री सूत महाराज म्हणाले की या कलियुगात मनुष्य धर्म धर्मचरणापासून भटकून अधर्माच्या मार्गावरून जात असेल, प्रत्येक ठिकाणी अन्याय अत्याचार माजला असेल तर असेल मनुष्य आपल्या कर्तव्याला विसरून नीच कर्म करीत असेल तर अशा वेळी प्रदोष व्रत व्रत असे व्रत आहे की हे व्रत त्या माणसा त्या मनुष्याला भगवान शिवाच्या कृपेला पात्र बनवून पुण्यकर्माचा संचय संचय होऊन मनुष्यास उत्तम लोकाची प्राप्ती होईल, असे स्वर स्वर्गीय सुख त्या व्यक्तीला मिळेल. श्री सूत ऋषींनी सनकादिक ऋषींना असेही सांगितले होते की प्रदोष व्रत केल्याने मनुष्याचे सर्व प्रकारचे कष्ट दूर होऊन पापापासून मुक्ती मिळेल. हे व्रत अतिकल्याणकारी आहे. या व्रताच्या प्रभावाने शुभ आणि इष्ट गोष्टींची प्राप्ती होते. चला तर मग प्रदोष व्रताचा विधी आपण जाणून घेऊया. प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला प्रदोष व्रत करता येते. सूर्यास्त झाल्यानंतर रात्र होण्याच्या पूर्व पूर्वीचा कालावधी म्हणजे प्रदोष व्रत होय. या व्रतात भगवान श्री शंकराची पूजा केली जाते. या व्रतात व्रतस्थ व्यक्तीने निर्जळ राहून व्रत करायचे असते.
प्रातःकाळी सकाळी उठून भगवान श्री शंकराला बेल, बेलपत्र, गंगाजल, अक्षता, धूप, दीप ओवाळून पूजा करावी. संध्याकाळी सोम संध्याकाळी प्रदोष समयी सुद्धा अशीच अभिषेकयुक्त आपल्याला पूजा करावी लागते. अशा रीतीने प्रदोष व्रत करण्याचे व्रतस्थ व्यक्तीला महंत पुण्य प्राप्त होते. मनोवांछित आपली कामे पूर्वता पूर्ण होतात असे सांगितले जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Swami krupa चॅनलला सबस्क्राईब करावे आणि समोरील बेलघंटी देखील दाबावी. श्री स्वामी समर्थ.